ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक ट्विस्ट आणि सत्याचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता 22 वर्षानंतर खऱ्या खोट्या तन्वीचा पुन्हा अर्जुन आता न्याय निवाडा करताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा आता अर्जुन सुमनच्या घरून येऊन आता बेडरूममध्ये झोपलेल्या सायलीचे तळपाय बघतो आणि त्याच वेळेस सायलीच्या पायातील तुळशीपत्र अर्जुन समोर येताच अर्जुन आता मोठ्या हुशारीने कुणाला काहीही न सांगता गुपचूप आता मधुभाऊची भेट घेऊन तन्वीच्या भयानक भूतकाळातील सत्याचे पान उलगडत प्रिया ही खोटी तन्वी असल्याचे तीन पुरावे मधुभाऊकडून घेऊन येत. चौथ्या पुराव्याने आता अर्जुन रविराज समोर प्रिया ही खोटी तन्वी असून सायली ही खरी तन्वी असल्याचे कसे आता सिद्ध करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मधुभाऊनी केलेल्या एकाच उलगड्याने आणि एकाच कागदाने ज्यावेळेस आता रविराज प्रतिमाचा अपघात झाला त्यावेळेस प्रिया ही आश्रमात आलेली होती आणि तन्वी आणि प्रियाचा काहीही संबंध नाही हे आता पुराव्यासकट अर्जुन समोर आणून सायली हीच तन्वी असल्याचा कसा धमाका उडवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता अर्जुनला प्रिया तन्वी नसल्याचा संशय आलेला असतो. प्रियाचे प्रतिमासोबतचे वागणे आणि आता बऱ्याच काही गोष्टी अर्जुनसमोर आलेल्या असतात. पण आता प्रिया ही तन्वी नाही हे सायली मानायला तयारच नसते आणि त्यासाठी आता अर्जुनकडे पुरावाही नसतो. चैतन्यने अर्जुनची कान उघाडणी केलेली असते. चैतन्य सांगतो की हे बघ अर्जुन, जर प्रिया ही तन्वी नाही हे तुला पुराव्यासकट रविराज समोर आणावे लागेल, नाहीतर रविराज आणि तुमचे संबंध कायमचे संपतील आणि पुन्हा रविराज आणि तुझ्यामध्ये वाकडेपणा येईल. तेव्हा आता अर्जुन चैतन्यला म्हणतो की चैतन्य, मी तुला खरेच सांगतो की प्रिया तन्वी नाही आहे. आणि असे रविराजला काय कोणते सत्य प्रियाच्या बाजूने मिळाले की जेणेकरून प्रियाच ही तन्वी आहे ते आपल्याला शोधून काढावे लागेल आणि त्यासाठी आपल्याला एकच व्यक्ती मदत करील. तेव्हा चैतन्य म्हणतो की कोणती रे बाबा अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की सुमन काकू. तेव्हा आता चैतन्य आणि अर्जुन मोठ्या हुशारीने आता किल्लेदाराच्या घरी जाऊन सुमनची भेट घेतात. तेव्हा आता सुमन काकीला गप्पामध्ये रंगवत अर्जुन आणि चैतन्य तन्वीच्या विरोधात आता प्रश्न विचारू लागतात. अर्जुन आता सुमनला म्हणतो की हे बघ सुमन काकू, प्रिया आणि प्रतिमा आत्या यांच्यामध्ये अजूनही जवळीक आलेली नाही. तेव्हा आता प्रिया ही तन्वी आहे हे सत्य जर प्रतिमा आत्या समोर आणले तर कदाचित प्रतिमा आत्याची स्मृती परत येईल आणि वाचासुद्धा परत येईल आणि प्रतिमा आत्या तन्वीचा स्वीकार करतील. तेव्हा आता प्रियामध्ये असं तुम्हाला काय दिसलं की जेणेकरून तीच तन्वी आहे ते मला सांगा. तेव्हा आता सुमनने अर्जुनला सांगितलेले असते की हे बघ अर्जुन, 22 वर्षापूर्वी लहानपणीच्या तन्वीला घातलेले लॉकेट प्रियाच्या गळ्यात बघताच आम्हाला प्रिया हीच तन्वी असल्याची खात्री झाली. पण एवढ्याच एका उत्तराने आता अर्जुनचे समाधान झालेले नसते. अर्जुन चैतन्य तेथून जाऊ लागतात. सुमनच्या लक्षात येते आणि म्हणते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचीच राहिली अर्जुन, प्रियाच्या उजव्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे आणि तीच खूण तन्वीची जन्मखूण आहे. तेव्हा ती खूण बघताच मग आमचा तर संशयच मिटला, असे आता सुमनने अर्जुनला सांगितलेले असते. ते सुमनचे उत्तर ऐकताच ताबडतोब अर्जुन आणि चैतन्य आता त्यांच्या घरी येतात. अर्जुन म्हणतो की सुमन काकूने सांगितल्यामुळे आपल्याला आता प्रियाचे उजवा पाय चेक करावा लागेल आणि त्यावर तुळशीपत्र आहे की नाही हे बघावं लागेल. तरीसुद्धा चैतन्य, मी तुला सांगतो, त्या प्रियाने खोटे तुळशीपत्र काढून रविराजला दाखवले असेल आणि रविराजचा त्यावर विश्वास बसला असेल. चैतन्य म्हणतो की अरे बाबा अर्जुन, पण एक मोठा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. अर्जुन म्हणतो काय? तर चैतन्य म्हणतो की पण प्रियाचे तळपाय बघायचे कसे? तेव्हा आता अर्जुनला देखील मोठा प्रश्न पडलेला असतो. डोक्याला चालना दे तिकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये रात्री आलेला असतो. तेव्हा त्यावेळेस सायली ही बेडरूममध्ये झोपलेली असते आणि योगायोगाने सायलीचे आता दोन्हीही पाय उघडे पडून त्या पायावरील तुळशीपत्र आता समोरच दिसत असते आणि अर्जुन बेडरूममध्ये येताच अर्जुन समोर आता सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आलेले असते. सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघताच अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकतो आणि अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. म्हणजे तन्वीच्या उजव्या पायावरील जी तुळशीपत्राची खूण आहे तीच खूण सायलीच्या पायावर आहे आणि म्हणजेच सायली ही तन्वी असून प्रिया ही खोटी तन्वी असल्याचे ताबडतोब आता अर्जुन समोर आलेले असते आणि अर्जुनची खात्री झालेली असते. त्यानंतर आता अर्जुन विचार करतो की पण एवढीच गोष्ट पुरेशी नाही, आपल्याला प्रिया ही खोटी तन्वी आहे याचा जल्लाद जालिम पुरावा पाहिजे, तरच रविराज हा विश्वास ठेवेल आणि सायली ही तन्वी असे आहे हे आपल्याला सिद्ध करता येईल. आणि त्यासाठी आता आपल्याला पुढची दुसरी व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजे मधुभाऊ. हे आता अर्जुनच्या चांगलंच लक्षात आलेले असते. क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब चैतन्यला घेऊन आता अर्जुन हा मधुभाऊची भेट घेण्यासाठी येतो.
तेव्हा आता मधुभाऊ समोर येताच मधुभाऊ म्हणतात की जावई बाप्पू, काय झालं, अचानक तुम्ही मला भेटायला आले? तेव्हा अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, मला तुमच्याकडे अतिशय सिक्रेट आणि कॉन्फिडेन्शियल अशी गोष्ट विचारायची आहे. मधुभाऊ म्हणतात की बोला ना जावई बाप्पू. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघा मधुभाऊ, 22 वर्षापूर्वी रविराज आणि प्रतिमा आत्याचा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये रविराजने तन्वीला गमावले होते, पण मोठेपणी प्रिया ही तन्वी असल्याचे रविराज समोर आले आणि त्यामुळे प्रिया हीच तन्वी आहे हे आता रविराजने दोन सत्याने खात्री केली. त्यातील पहिले सत्य म्हणजे लहान 22 वर्षापूर्वी तन्वीच्या गळ्यात घातलेले लॉकेट ते प्रियाच्या गळ्यात सापडले. त्यावरून रविराजांना प्रिया ही तन्वी आहे हे लक्षात आलं. पण अजूनही प्रतिमा आत्या प्रियाला तन्वी मानायला तयार नाही. तेव्हा तुम्ही आम्हाला प्रिया आश्रमात कधी आली होती हे सांगताल का? आता मधुभाऊ म्हणतात की जावई बापू, हो, माझ्याकडे सगळं रेकॉर्ड असतं. जेव्हा मुलांना आश्रमात आणले जाते त्यावेळेस आश्रमात मुलांची रजिस्ट्रेशन नोंद केली जाते. ती मुले कोणी आणली, कुठून आणली, त्या मुलांचे सगळे वर्णन आम्ही लिहून घेतो, त्यांची सगळी माहिती आमच्याकडे असते. तेव्हा आता मग प्रियाविषयी तुम्हाला काय माहीत असे ते सगळं सांगाल का तुम्ही मधुभाऊ, असे अर्जुनने विचारताच आता मधुभाऊ म्हणतात की जावई बापू, मला चांगलं आठवतं, 7 सप्टेंबरला प्रिया ही आश्रमात आली होती आणि लगेचच आता अर्जुन समोर रविराजच्या अपघाताची तारीख म्हणजे 22 डिसेंबर आणि त्या दिवशी आपला बड्डे होता. म्हणजे रविराज चा अपघात होण्याच्या अगोदर 3 महिने प्रिया ही आश्रमात आली होती. म्हणजेच प्रिया ही तन्वी नसल्याचे त्या क्षणी अर्जुन समोर आलेले असते आणि ताबडतोब अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, याचा तुमच्याकडे पुरावा आहे का? तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की हो, आमच्याकडे आश्रमातील रजिस्ट्रेशन फॉर्म आहे आणि तो आम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवतो आणि त्या मुलाची नोंद केली जाते, ते सगळं माझ्याकडे आहे. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की मला ते मिळेल का? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुम्हाला मिळेल, पण ज्या वेळेस आश्रम खाली करायला आम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस ते सगळे डॉक्युमेंट्स कॉन्फिडेन्शियल होते, म्हणून मी ते एका व्यक्तीकडे, विश्वासू व्यक्तीकडे दिलेत. तुम्हाला जर ते हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि आश्रमातील काका काकूंकडे ते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आता मधुभाऊंनी दिलेले असते आणि ताबडतोब आता अर्जुन त्या काकूकडून आता प्रियाचे बर्थ सर्टिफिकेट आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट घेतो आणि त्यावरील तारीख आणि अपघाताची तारीख ही वेगळी असून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य पुराव्यासकट आता अर्जुनकडे आलेले असते.
तर आता अर्जुनने मधुभाऊंना विचारलेले असते, प्रियाच्या पायावर अशी कोणती जन्मखून वगैरे आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की अहो जावई बापू, त्या प्रियाचे पाय कोरेखट्ट आहेत आणि खरी जन्मखून तर सायलीच्या पायावर आहे आणि तुळशीपत्राचं पान आहे बघा. ज्या वेळेस मला सायली मंदिरात सापडली होती त्यावेळेस सायलीच्या पायावरती तुळशीपत्र मी बघितलं आणि तीच जन्मखून साऊ बाळाच्या पायावर आहे. तेव्हा आता दोन भयानक पुरावे अर्जुन समोर आलेले असतात आणि सोमनने सुद्धा ज्या तन्वीच्या तुळशीपत्राचा उलगडा केलेला असतो ते सुद्धा सत्य अर्जुन समोर येऊन ताबडतोब अर्जुन आता ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट घेऊन आता सुभेदारांच्या घरी येतो. तेव्हा आता अर्जुनने पोलिसांना सुद्धा बरोबर घेतलेले असते आणि आता रविराज समोर अर्जुन ते तन्वीचे बर्थ सर्टिफिकेट दाखवून आता ज्या बड्डेच्या दिवशी म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी तुमचा अपघात झाला होता ती तारीख आणि सर्टिफिकेटमध्ये तन्वी एंट्री झाल्याची तारीख ही वेगवेगळी आहे आणि अपघाताच्या अगोदरच तन्वी आश्रमात आली होती हे आता पुराव्यासकट अर्जुनने रविराजला दाखवलेले असते. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य अर्जुनने समोर आणून सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आता अर्जुन कसे रविराजला दाखवतो आणि सायली हीच आपली तन्वी असल्याचे समजताच रविराज कसा सायलीला मिठी मारतो आणि तन्वी म्हणून सायलीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि प्रियाला आता रविराज कोणती भयानक शिक्षा देणार आणि आता प्रियाने हे का घडवून आणलं हे सत्य अर्जुन रविराज कसे समोर आणणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.